आहे आणि या झाडाला आपण बघू शकता 4 ते 5 ब्रँचेस आपल्याला दिसत आहेत आणि हे एका ठिकाणचं एक झाड आहे, त्यामुळे या शेंगाचं प्रमाण आपल्याला कमी दिसेल. आपण जर शेंगा जर मोजल्या तर आपण बघू शकता की 3-3 4-4च्या घुसक्याने या शेंगा गुच्छाने आपल्याला लागलेल्या या झाडाला दिसत आहेत. मित्रांनो, आपण आलो आहोत 85 दिवसाच्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. लवकरच हा प्लॉट आता काढणीसाठी येऊ शकतो. काही सोयाबीन पिवळी पडलेली आहे, काहीचे पानं सुद्धा झडलेले आहेत आणि काहीचे पाने आता हिरवी सुद्धा आपल्याला दिसत आहे. म्हणजे या 8 ते 10 दिवसामध्ये ही सोयाबीन कापणीसाठी येऊ शकते. रामराम शेतकरी मित्रांनो, मी Vilas Bedre आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, कृषीविषयक माहितीसाठी आपण जर Active Agritech channel subscribe केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, हा 85 दिवसाचा सोयाबीनचा प्लॉट आहे आणि ही सोयाबीन आहे maus 612. मागील 4 ते 5 वर्षांपासून या सोयाबीनची विदर्भ आणि मराठवाडा या विभागात मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाकडून मागणी होत होती. या सोयाबीनचे गुणवैशिष्ट्य आपल्या सर्वांना माहीतच आहेत. या सोयाबीनच्या गुणवैशिष्ट्यामुळेच आणि उत्पादनामुळे मोठ्या प्रमाणावर या सोयाबीनची मागणीही होत होती. आणि या सोयाबीनचं बियाणं आपण परभणी कृषी विद्यापीठामधून आणलेलं आहे आणि काही अकोला कृषी विद्यापीठातून सुद्धा आपण आणलेलं आहे. 2 एकरच्या प्लॉटमध्ये आपण ट्रॅक्टर चलित पेरण्याद्वारे पेरलेल्या आहेत. आता ट्रॅक्टरने पेरणी केली असल्या कारणाने दोन झाडातील अंतर हे कमी जास्त झालेलं आहे आणि हा प्लॉट आता 85 दिवसाचा आहे. यामध्ये आतापर्यंत आपण खत नियोजन, फवारणी नियोजन आणि पाणी नियोजन आतापर्यंत तरी व्यवस्थित केलेले आहे आणि त्यामुळे प्लॉट सुद्धा आपला यावर्षी चांगला आलेला आहे आणि आतापर्यंत तरी कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव आपला या प्लॉटवर पडलेला नाही. आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, काही झाडे हे पूर्ण वाळून गेलेले आहेत. हे आता आपण सोयाबीनचं एक झाड घेतलेलं आहे आणि या झाडाला आपण बघू शकता 4 ते 5 ब्रँचेस आपल्याला दिसत आहेत आणि हे एका ठिकाणचं एक झाड आहे, त्यामुळे या शेंगाचं प्रमाण आपल्याला कमी दिसेल. आपण जर शेंगा जर मोजल्या तर आपण बघू शकता की 3-3 4-4च्या घुसक्याने या शेंगा गुच्छाने आपल्याला लागलेल्या या झाडाला दिसत आहेत. यामध्ये 3 5 8 8 10 15 15 6 21 22 22 25 27 28 29 30 35 40 42 43 47 48 49 50 51 52 53 शेंगा आपल्याला या एका झाडाला आहेत. म्हणजे याचप्रमाणे आपण जे ट्रॅक्टरने पेरणी केलेली आहे तर ट्रॅक्टरने पेरणी करताना कुठे 2 दाणे पडले, कुठे 3 पडले, कुठे 4 ते 5 दाणे सुद्धा पडलेले आहेत. म्हणजे एका ठिकाणी आपल्याला कमीत कमी 250 ते 300 शेंगा आपल्याला मिळू शकतात, जर आपण एका झाडाला सरासरी जरी 50 जरी शेंगा पकडल्या तरी. आणि आपण बघू शकता या सोयाबीनची कापणीचा कालावधी 100 ते 105 दिवसाचा आहे. पण यावर्षी सततधार पाऊस असल्यामुळं सोयाबीन लवकर काढण्यासाठी आलेल्या आहेत आणि ही सोयाबीन आता 8 ते 10 दिवसामध्ये आपण कापणार आहोत आणि कापल्यानंतर चा व्हिडिओ सुद्धा आपल्या या चॅनलवर अपलोड करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण लागवड पूर्व या सोयाबीनची जैविक अशी बीज प्रक्रिया केली होती. जैविकमध्ये आपण रायझोबियम आणि ट्रायकोडर्माचा लिक्विड्स आणि पावडरचा वापर करून ही बीज प्रक्रिया केली होती आणि हे औषध आपण परभणी कृषी विद्यापीठातून मधून आणलेलं होतं. आणि याची आपण एकरी 25 किलो या दराने 2 एकर 50 किलो अशी सोयाबीन या शेतामध्ये आपण पेरलेली आहे. आणि यामध्ये आपण कोणतंही आंतरपीक घेतलं नाही, फक्त यावर्षी आपण सोयाबीनच घेतलेलं आहे. आता समोरचा व्हिडिओ आपण नक्कीच कापणीच्या वेळेस टाकू. त्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर Active Agritech चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.